एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. तरुण महिला सरपंचाच्या युक्तीने गावातील नागरिक आनंदित. आता नागरिकांना ग्रामपंचायतीच्या सुविधा मिळतात एका फोन कॉलवर घरपोच. महिला सरपंचाच्या उपक्रमाचं होतंय जिल्ह्यात कौतुक. सध्याच्या माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात जवळपास प्रत्येकाच्या हातात अँड्रॉइड मोबाईल फोन आहे. या फोनचा उपयोग कोण कसं करतं ते आपल्यावर अवलंबून आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असणाऱ्या पळशी झाशी गावच्या तरुण महिला सरपंचांनी या मोबाईलचा उपयोग गावातील नागरिकांच्या भल्यासाठी आणि घरपोच सुविधा मिळवण्यासाठी केलाय आणि त्यामुळे गावातील नागरिक मात्र आता आनंदात आहेत. या महिला सरपंचाचं जिल्हाभरात आता कौतुक होतंय. पाहुयात. बुलढाणा जिल्ह्याच्या मध्य प्रदेशच्या सीमेवरील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेलं हे आहे पळशी झाशी गाव. लोकसंख्या जेमतेम सात हजारावर. गावातील जवळपास सर्वच नागरिक शेतीवर अवलंबून असल्याने त्यांना ग्रामपंचायतीच्या चांगली सुविधा वेळेत मिळणं अपेक्षित असल्याने गावच्या तरुण महिला सरपंचांनी गावात एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. आता या उपक्रमामुळे गावातील नागरिकांना ग्रामपंचायतीतर्फे पुरवण्यात येणाऱ्या सुविधा वेळेत आणि घरपोच मिळत आहेत. गावातील एखाद्या नागरिकाला जर जन्म प्रमाणपत्र हवं असेल तर त्याने सरपंचांनी दिलेल्या फोनवर कॉल करून माहिती द्यायची आणि नंतर काही तासात त्याचं प्रमाणपत्र त्या नागरिकांच्या घरी पोहोचवण्यात येतं. तसंच गावात कुठेसुद्धा पाणी, गटार, आरोग्य, साफसफाई यापैकी कुठलीही समस्या असली तर याच फोनवर कॉल करून माहिती दिली तर तात्काळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला तिकडे पाठवून समस्या तात्काळ दूर केली जाते. म्हणजे ग्रामपंचायत कार्यालयात गावात कुठल्याही नागरिकाला जायचं कामच नाही आणि त्यामुळे गावातील नागरिकांचा वेळही वाचतो. सातपुड्याच्या पायथ्याशी आणि दुर्गम भागातही अशा प्रकारे माहिती आणि तंत्रज्ञानाचा उपयोग करून मोबाईल कॉलवरच गावातील नागरिकांच्या समस्या सुटतात. आता पळशी झाशी गावात हे चित्र दिसत आहे आणि या अभिनव उपक्रमाने गावातील नागरिकांनी आनंदित झालेले आहेत. यालाच की काय म्हणतात ग्रामस्वराज्य.
माझं नाव प्रियंका मेटांगे. मी आता दोन महिने झाले नुकतेच सरपंच झालेली आहे.
माझं हे एक ब्रीद वाक्य आहे, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व. आणि ज्याही काही समस्या असतील त्या मी फोनवरच सोडवणार आहे. आणि माझ्या गावामध्ये काही शेतकरी आहेत, काही म्हणजे शेतामध्ये जातात आणि त्यांचं काही येणं होत नाही, त्यामुळे मी एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व असेच त्यांचे काम करणार आहे.
कसा प्रतिसाद मिळतो?
हं?
कसा प्रतिसाद मिळतो या योजनेला?
त्यांचा प्रतिसाद आहे मला खूप.
चांगला.
हो, चांगला आहे. हां, हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
मी बोलत आहे द्रुपदाबाई इंगळे.
हो हो.
एक नंबर वार्डामध्ये काल पाणी नाही आलं.
हां, दहा मिनिटात सोडायला सांगते ना.
बरं, ठीक आहे.